मद्यपींकडून सुरक्षा रक्षकाला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अंगावर पेट्रोल टाकून हॅपी होली म्हणून पेटवण्यात आलाय. नाशिकच्या ठक्कर बाजार स्टॉपमधील ही घटना आहे. सुरक्षा रक्षकाला पेटवणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. क्षुल्लक कारणावरून सुरक्षा रक्षकाला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. घटनेत सुरक्षा रक्षक 60% भाजला. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश. योगेश, काय घडलंय?
हा प्रकार दारूच्या नशेमध्ये झालेला आहे. एसटी नाशिकचं जे ठक्कर बाजार एसटी स्टँड आहे, या एसटी स्टँडमध्ये असलेल्या स्वच्छतागृहामध्ये हा सुरक्षा रक्षक कामाला होता. त्या ठिकाणी स्वच्छता कर्मचारी म्हणून पण काम करायचा आणि सुरक्षा रक्षक म्हणून पण काम करायचा. तर यामध्ये रात्री दोन्ही त्याचा मित्र आणि त्याने दारू आणि त्या दारू पिण्याच्या नशेमध्ये याने हॅपी होली असं म्हणत आकाडी पेट आणि त्यामुळे भाजलेला आहे. 70% भाजल्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यावर त्याला वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न डॉक्टर या ठिकाणी करताना.
निश्चित. धन्यवाद योगेश ताजे अपडेट देण्यासाठी.
Zee 24 Taas.